नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर आज मी तुम्हाला मित्रांनो ही माझ्या हातामध्ये तुम्हाला बेचकी आहे, याला गोलालसुद्धा बोलतात, गुलीलसुद्धा बोलतात हिंदीमध्ये. तर या बेचकीचा जो तुम्हाला दिसतो हा हा वरचा भाग, ह्याला गाभा बोलतो आम्ही आणि परत गोफनसुद्धा बोलतो. त्या गोफनला बनवायची एक पारंपरिक पद्धत आहे जुनी, तर तुम्हाला मी दाखवणार आहे कशा प्रकारे बनवतात. चला तुम्हाला दाखवतो. मित्रांनो आता आपल्यासोबत दीपक आहे, तर आपल्याला दीपक दाखवणार आहे कशा प्रकारे गोफन बनवायचं ते. त्यासाठी त्यांनी बघू शकता इथे बांबूचे लाकडं जमा केलं. हे बघा, असे तुम्हाला बांबूचे लाकडं घेतलं. किती घेतलं दीपक हे बाबू लाकडं?
वीस वीस.
असे वीस लाकडं घेतल्या आणि आपल्याला दीपक दाखवणार आहे कशा प्रकारे बनवायचं. आणि हा धागा घेतला आहे आपण,
लाकडामध्ये दोन्ही साईडला बांधून जॉईन करून ठेवायचं.
हां हे बघा अशा प्रकारे त्याने छोटा हे करून आणि जॉईन करून घ्यायचं आपल्याला. अशा प्रकारे धागा गुंडून घेतला त्यांनी आणि या साईडला पण गुंडाळला आहे, इथे बघू शकता. तर तो आपल्याला दाखवणार आहे कशा प्रकारे बनवायचा. आपण अशा प्रकारे हार बनवतो त्याचा धागा घेतला आणि हे लाकडं घेतलं छोट्या छोट्या मस्त एकाच साईजचेच घेतल्या आणि तुम्हाला एकाच साईजचेच घ्यायचे आहे लाकडं. आता तुम्हाला दाखवणार आहे दीपक कशा प्रकारे बनवायचे ते. चला आता बघूया आपण. हे बघा,
पहिला असं घ्यायचं सरळ एक,
हम्म.
मग त्याच्यामध्ये असं पिल मारायची एकच साधी
हम्म. बघा अशा प्रकारे.
अशी पिल मारायची, याच्यामध्ये घेऊन मधी बोट ठेवून अशी पिल मारायची, पिट्ट एकदम टाईट करून ठेवायची.
हम्म.
परत तशीच सेम मारायची, परत तशीच मारत द्यायची लास्टपर्यंत.
आणि मित्रांनो याला बनवायला खूप मेहनतसुद्धा लागते आणि टाईम लागतो खूप, लवकर होत नाही. दाखवतो एक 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 लाकडी तुम्हाला घेऊन असे हे करायचे ते बघा त्यांनी केले ते बघा मस्तपैकी असे करून घ्यायचे आपल्याला एक एक. हे बघा, हे बघा अशा प्रकारे तुम्हाला एक एक घेऊन करायचे. आणि मित्रांनो ही ना खूप जुनी पद्धत आहे, म्हणजे खूप म्हणजे पारंपरिक पद्धतच आहे आणि वर्षानुवर्षांनी याला बनवतात काय असं बनवतात त्याच्यामध्ये. तर आपल्याला आता दाखवतो दीपक आपल्याला, हा दीपकला सवय आहे, दीपक बनवतो. तर बघू शकता अशा प्रकारे त्यांनी बनवले. हे बघा बघू तर अशा प्रकारे त्यांनी सर्व लाकडं ना त्याच्यामध्ये टाकलं पूर्ण, बघू शकता एक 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 घेतलं सर्व त्यांनी, बघू शकता. हे बघा
असं थोडं पण हिलायला नाही पाहिजे, थोडं पण हिलणार ना तर वाकडं होऊन जाणार, पूर्ण खराब होऊन जाणार.
बघू शकता दीपक बनवतोय, खूप टाईम लागेल मित्रांनो. बघा एक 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 त्याला धागा घेऊन करावं लागतं. हे बघा हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला एक एक खाचा घेऊन करायचं आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला मस्तपैकी असं गुंतवायचे तुम्हाला ह्याच्यामध्ये. हे बघा, एक पझल टाईप होता ना, एक चटई वगैरे कशी बनवतो तसं तुम्हाला बनवायचं ह्याला. आणि खूप म्हणजे ना सांभाळून काम करावं लागेल. आता याच्यामध्ये एक पण धागा गुंतला ना की गेला, मग काय कामाचं नाही. त्यासाठी भविष्यात हळूहळू करावं लागतं. दीपक दाखवतो आपल्याला कर करून मस्त की. आणि तुम्ही पण ट्राय करू शकता घरी बसल्या बसल्या. फक्त तुम्हाला बांबूचे गाड्या लागतील मित्रांनो, बस वीस बांबूचे गाड्या लागतील. वीस करे वीस घेऊ शकता तुम्ही, पंचवीस पाहिजे तर पंचवीस पण घेऊ शकता, तुमच्यावरती आहे. ते पण आपल्याला कसं माहिती पडेल, थोडा मोठा बाबा पाहिजे तर
जेवढा आपला रस्सी असणार तेवढी.
तेवढा ना. हे बघा, तुमच्याशी बाहेरून झालं ना की जवळ जवळजवळ त्याला खेचायचं, दाबायचे त्याला. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे.
एकदा एक राऊंड झाली ना पूर्ण तर मग पडणार नाही.
असं आहे काय? म्हणजे एक राऊंड झालं ते पूर्ण होतो.
हम्म.
आता किती राऊंड झाले?
आता एक एक राऊंड झाली दोन्ही साईडनी.
एक एक राऊंड झाले. बघा मित्रांनो, बघूया मित्रांनो, आता बनवता बनवता आम्हाला कमीत कमी पाच मिनटं झालेत आणि बनवतो अजून तर खूप टाईम लागेल आपल्याला, कारण की त्याला एक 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 करून आपल्याला ना गुंतून गुंतून आणि जमा करावं लागेल आणि आपल्याला असा एक पट्ट्यासारखा बन बनवावा लागेल. हे बघा, नाक बनवतो तो. हे बघा, आणि मित्रांनो खूप जुनी पद्धत आहे ही. हे बघा, एक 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 घेऊन करावं लागतं त्याला, बघू शकता. बघा, हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता दोन फसून घेतले याच्यामध्ये. हे बघा, इथे आणि इथे. आणि आता आपला हा गाभा तयार होतोय. आता बनवून दाखवेल आपल्याला दीपक. हे बघा, कमीत कमी आता पंधरा मिनटं गेला याला बनवण्यासाठी, अजून खूप बाकी, अजून भरावं लागेल याला. हे बघा, अशा प्रकारे सांभाळून सांभाळून त्याला बनवावं लागतं. एक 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 धागा ह्याच्यामध्ये आपल्याला टाकावा लागतं. हे बघा,
हा बराबर आहे, नरम पाहिजे असं. त्याचा भारी बनवेल.
मित्रांनो अशा प्रकारे ना आपला एवढा बनवून झालेला. आता मी कमीत कमी ना तीस पस्तीस राऊंड मारलेले आहेत.
रेडी होणारच आहे थोडं बाकी.
तर तुम्हाला जेवढा जाडा पाहिजे तेवढे तुम्ही याला राऊंड मारू शकता त्याला. तर आम्ही याला तीस राऊंड मारले, तर तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही राऊंड मारू शकता. आता अजून अजून बाकी आहे थोडा, तर आपण करूया अजून. चला तर दाखवतो तुम्हाला. हे बघा अशा प्रकारे आपला अर्धा झालेला आहे आणि अजून आज अर्धा बाकी आहे आपल्याला, ते अजून दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे करायचं ते. चला मित्रांनो आपलं एवढं झालेलं आहे. आता हे जे आहे ना ते आता काढायची कशी गाठी तुम्हाला मी दाखवणार आहे. बांबूचे जे काड्या पण ते केले ते काढायचे कसे तुम्हाला मी दाखवतो आता. चला तर बघा, त्याला पण एक मित्रांनो टेक्निक आहे काढण्याची, नाही तर पूर्ण काढलं ते पूर्ण हे ना निघून म्हणजे सुट्टे होऊन जाणार. त्याच्यात तुम्हाला दाखवतो एक टेक्निक असते ती काढायची, त्याला दाखवतो. दीपक दाखवेल तुम्हाला कशी काढायची काठी. माझ्या मित्रांनो अशा प्रकारे सुरी घेतली. आता सुरीने आपल्याला मधून आपल्याला ना काठीला चिरायचं आहे. हे बघा, हे बघा अशा चिरून घेतलं आणि याच्यामध्ये आपल्याला ना रसीला फसवायचं आहे. मग दाखवलं
तीच लास्ट कोपऱ्याची रस्सी.
कुठली लास्ट कोपऱ्याची.
हां.
हे बघा जो लास्टचा कॉर्नर असतो ना, हे बघा ते आपल्याला याच्यामध्ये ना एक अटकवायचे. हे बघा अशा प्रकारे, अशा प्रकारे त्यांनी अटकवले. हे बघा, हे बघा अशा प्रकारे अटकवले आणि आणि आता खेचणार तो तिथून.
खुले हात त्या तिकडनं खेच
हे बघा, हे बघा,
हलक्या हाताने
हे बघा अशा प्रकारे खेचला ते असं झालं. आता ते रशी सुटणार नाही.
हम्म, चल.
आता दुसरी,
हम्म.
आता मित्रांनो दुसरी आपल्याला लाकडी काढायची, तसेच काढायचं आता सगळ्या लाकडा.
तसंच काढायच्या पण त्याच्या अपोजिट साईडने.
हां दुसऱ्या साईडून काढायचं, त्या साईड त्याच लाईनीमध्ये नाही काढायचं, दुसऱ्या लाईनीतून काढायचं आपल्याला. एक लाईन काढली की मग खालून काढली की मग वरतून टाकायची आपल्याला. हे बघा आता आपण दुसऱ्या साईडून टाकतोय. हे बघा मगाशी आपण खालून टाकलेली, आता वरतून टाकतोय. म्हणजे खालून वरतून खालून वरतून आपल्याला काढायचे त्या लाकडं आपल्याला.
बघा. अशा प्रकारे आपल्याला एक एक लाकडं काढायचे. आता इथून आपण लाकडी काढली ना तर या साईडून आपल्याला काढायचे. अशा करून आपल्याला लाकडं काढून घ्यायचे सगळ्या. मित्रांनो, आता बघू शकता आपले ना लास्ट लाकडी राहिले ती आता काढून घ्या आपण. अशा प्रकारे आपल्याला काढायचे, लास्ट राहिलं आणि अर्धा अर्धा एवढा आपला झालेला आहे. अजून याच्यात काम बाकी की अजून बाकी झाला झाला काय मित्रांनो, आता होईल आता आपला एक काठी फक्त ती काढून घ्या आपण.
झाला झाला.
हे बघा, थोडी वेळ मित्रांनो घाई नाही करायची, आरामात काढायचं. बघ इथं मस्त की आपला असा घातला तयार झालेला आहे. आणि तो आता याचं काय करायचं, याचं हेच काय मान्य का
याचा इथे बांधायचा मध्ये. हां.
म्हणजे मित्रांनो, आपल्याला हे बघा गोफन तयार झाला आहे. हे बघा अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीत केला जातो गोफन. हे बघा, आणि लगेच तुम्ही याला याला ना आता बॅचकीमध्ये लावू शकता किंवा गुलेलमध्ये हे बघा लावू शकता. मग अशा प्रकारे आपण बनवून घेतलं मस्तपैकी. हे बघा, बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपण तयार केलं गोफन. हे बघा, तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.